साठी आनंदाची बातमी म्हणजे आता चार हजार पाचशे रुपये दिवाळी बोनस मिळणार अशा पद्धतीची एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. लाडक्या बहिणी वारंवार विचारत होत्या की या बारीस दिवाळी बोनस मिळणार का, आणि त्यातच एक अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आणि फक्त आता दिवाळी बोनस नव्हे तर ऑक्टोबर महिन्याचा देखील हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती जमा करण्याचा निर्णय हा सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आलेला आहे. सरकारच्या माध्यमातून आता नवीन यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे. ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता जमा करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून पूर्ण तयारी झाली असून आता या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. जर तुमच्या बँकेच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असतील तर आता तुमच्या बँकेच्या खात्यावरती लगेच ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि या व्यतिरिक्त आता दिवाळी बोनस देखील तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. आणि याच संदर्भातील म्हणजेच की ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्यासंदर्भातील आणि दिवाळी बोनस वाटप करण्याच्या संदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे आणि सविस्तर अशी या ठिकाणी माहिती आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. जर तुमच्या बँकेच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा झाला असेल आणि तुम्ही या ठिकाणी ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याची प्रतीक्षा करत असाल आणि त्याचबरोबर दिवाळी बोनस मिळणार का नाही असा देखील प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील आजची अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता सर्वच लाडक्या बहिणींना माहीतच असेल की गेले तीन ते चार दिवस झालं लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येत असून आता बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा जमा झाला आहे. जर तुमच्या बँकेच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता अद्याप देखील जमा झाला नसेल तर कसलेच काळजी करू नका. येत्या दोन ते तीन तासांमध्ये तुमच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा जमा करण्यामध्ये येईल. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा झाला आहे तर अशा सर्व लाडक्या बहिणींची यादी सरकारने जाहीर केली असून आता या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. म्हणजेच की सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झाला आहे तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्यानंतर ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता जमा करण्याचा निर्णय हा सरकारने जाहीर केला आहे. राज्यातील प्रत्येक लाडक्या बहिणींची दिवाळी ही गोड झाली पाहिजे असं सरकारने स्पष्ट सांगितलं असून आता राज्यातील एक सुद्धा या ठिकाणी लाडकी बहीण असं म्हणणार नाही की माझ्या खात्यावरती पैसे जमा झाले नाहीत, कारण की आता सरकारच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. सर्व बँकांना आणि अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना देण्यामध्ये आल्या असून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. आता बघा, सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा जमा झाला असून आता ऑक्टोबर महिन्याचा हप्ता वाटप करण्यासाठी सरकारने पूर्ण तयारी केली असून आता या ठिकाणी अठरा जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केली आहे. बघा, लक्षपूर्वक पाहत चला. सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्यासाठी मंजुरी या ठिकाणी देण्यामध्ये आली असून आता जेवढी रक्कम लागणार होती म्हणजेच की हप्ता वितरित करण्यासाठी जेवढे पैसे लागणार होते ते आता सरकारने मंजूर केले असून आता या ठिकाणी ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आणि त्यासोबत दिवाळी बोनस देखील तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता बघा, साधारणतः तीन ते चार हजार रुपये दिवाळी बोनस देखील या ठिकाणी जमा होण्याची शक्यता आहे. आणि आता कोणत्या लाडक्या बहिणींना दिवाळी बोनस मिळणार ते देखील आपण पुढे पाहणारच आहोत, त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. आता बघा, या ठिकाणी जेवढी रक्कम लागणार होती ती सरकारने मंजूर केली आहे. म्हणजेच की सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा झाल्यानंतर ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता वाटप करण्यासाठी जेवढी रक्कम लागणार होती ती सरकारने मंजूर केली असून आता थेट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सोळावा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. आता बघा, सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा खरं तर सरकारला सप्टेंबर महिन्यामध्येच या ठिकाणी द्यायला पाहिजे होता, मात्र सरकारने त्या ठिकाणी म्हणजेच की काहीतरी तांत्रिक अडचणीमुळे सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा वाटप करायला उशीर झाला आणि या कारणामुळे लाडक्या बहिणींची सरकारवरती तीव्र नाराजी होती आणि ही आता लाडक्या बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी पंधराव्या हप्त्या पाठोपाठ आता लगेच सोळावा हप्ता देखील वितरित करण्याचा निर्णय सरकारने जाहीर केला आहे. आणि त्याचबरोबर आता ऑक्टोबर महिना सुरू असल्यामुळे याच ऑक्टोबर महिन्यामध्ये सरकारला ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता द्यावा लागणार आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींची लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही. आता आता बघा, सरकारने अठरा जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे. म्हणजेच की सर्वात आधी ऑक्टोबर महिन्याचा जो सोळावा हप्ता आहे तो आता अठरा जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहे. आणि आता हे अठरा जिल्हे कोणते आहेत, सविस्तर जिल्ह्यांची यादी देखील आपण बघणार आहोत. आणि या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर सर्वात आधी तुमच्या देखील खात्यावरती रक्कमच जमा होणार आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सर्वात आधी हप्ता जमा होणार आहे ते देखील आपण बघणार आहोत. या ठिकाणी पाहू शकता, आता भाऊबीज भेट म्हणून सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा जमा होणार आहे. म्हणजेच की राज्यातील लाडक्या बहिणींना भाऊबीज भेट म्हणून सरकारने महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून या ठिकाणी आता ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता वाटप करण्यासाठी सरकारने मंजुरी दिली आहे. पूर्ण आता वाटप या ठिकाणी होणार आहे. पूर्णपणे पैसे वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आले असून आता लाडक्या बहिणींना या ठिकाणी म्हणजेच की काळजी करण्याची गरज नाही. लाडक्या बहिणींची आता लवकरच प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. बघा, आता या ठिकाणी महत्त्वाची सूचना आहे, लक्षपूर्वक पाहत चला. सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्याची पूर्ण तयारी झाली असले तरी आता लाडक्या बहिणींना दोन कामे करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे ई के वाय सी करून घ्या. आता सर्वच लाडक्या बहिणींना माहीत असेल की ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी.
सरकारने सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्याचे आवाहन केले आहे. आता बघा, सरकारच्या माध्यमातून महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी देण्यामध्ये आलेल्या आहेत. पुढील सर्व हप्ते ई के वाय सी केले तरच मिळणार आहेत. म्हणजेच की पंधरावा हप्ता जो आहे, म्हणजेच की सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा ई के वाय सी न करता बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झाला आहे. मात्र यानंतरचे जे काही हप्ते असतील त्या हप्त्याकरिता सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सी करावी लागणार आहे. ई के वाय सी करण्याचे सरकारच्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना आव्हान करण्यामध्ये आले आहे. सर्वच लाडक्या बहिणींनी ई के वाय सी पूर्ण करावी असे आव्हान आता सरकारच्या माध्यमातून करण्यामध्ये आले आहे. आणि त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड हे त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घेणे देखील अत्यंत आवश्यक आहे. कारण की हप्त्याची जी काही रक्कम असते ती फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती जमा होत असते. त्याचबरोबर आता या ठिकाणी अजून एक महत्त्वाची सूचना आहे, लक्षपूर्वक पाहत चला. अंगणवाडी सेविकेला किंवा अंगणवाडीतील कोणी बायकांच्या पालकांना फोन आला, ओ टी पी विचारला तर सांगू नका, कारण की अकाउंटवरचे सर्व पैसे या ठिकाणी जातील अशा पद्धतीची सूचना आहे. आज या ठिकाणी आलूरमध्ये फ्रॉड केसमध्ये वीस पालकांना फसवून आयुक्त कार्यालय I S D S वरून फोन करतोय असं सांगून वीस पालकांनी ओ टी पी सांगितल्यामुळे बँक अकाउंटमधील सर्व पैसे गेले. म्हणजेच की आता सर्वच महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना आहे, लक्षपूर्वक पहा चला. जर तुम्हाला कोणी फोन केला तर त्या व्यक्तीला तुम्ही ओ टी पी सांगू नका. जर तुम्ही कोणालाही या ठिकाणी ओ टी पी जर सांगितला तर तुमच्या बँकेच्या खात्यातील सर्वच पैसे त्या ठिकाणी गायब होऊ शकतात, त्या ठिकाणी तुमची फसवणूक होऊ शकते. त्यामुळे सतर्क राहण्याचा इशारा या ठिकाणी देण्यामध्ये आलेला आहे. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर अनोळखी व्यक्ती असेल, अगर कोणी म्हणजेच की कोणत्या व्यक्तीने तुम्हाला फोन केला आणि त्या ठिकाणी ओ टी पी जर तुम्हाला विचारला तर त्या ठिकाणी तुम्ही कोणालाच ओ टी पी सांगायचा नाही. जर तुम्ही ओ टी पी सांगितला तर तुमच्या बँकेतील सर्वच पैसे त्या ठिकाणी रिकामे होऊ शकतात, तुमची फसवणूक होऊ शकते. अशा पद्धतीची देखील अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. आता बघा, सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आता जमा झालेला आहे. ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झाला नसेल तर त्या देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येत्या दोन ते तीन तासामध्ये जमा होईल. आणि सप्टेंबर महिन्याच्या हप्त्यानंतर आता ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा जमा होणार आहे. याचे मुख्य दोन कारणे मी सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. पहिलं जे कारण आहे ते म्हणजेच की सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता वाटप करायला उशीर झाला असल्यामुळे ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता लवकर मिळणार आहे. आणि दुसरं जे कारण आहे ते म्हणजेच की आता ऑक्टोबर महिना सुरू असल्यामुळे याच महिन्यामध्ये सरकारला सोळावा हप्ता वितरित करावा लागणार आहे. आणि या अनुषंगाने आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. आता पहिल्या टप्प्यामध्ये काही जिल्ह्यांचा समावेश असेल, दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे, अशा पद्धतीने साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये हप्ता हा वाटप होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही. आता बघा या ठिकाणी दोन ते तीन दिवसांमध्ये सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा पूर्णपणे वाटप केला जाईल. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती अद्याप देखील सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा झाला नसेल तर या दोन ते तीन तीन दिवसांमध्ये कोणत्या क्षणी सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा होईल आणि त्यानंतर या ठिकाणी सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा झाला की लगेच ऑक्टोबर महिन्याचा देखील सोळावा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये काही जिल्हे म्हणजेच की साधारणतः दोन ते तीन दिवस त्या ठिकाणी ऑक्टोबर महिन्याचा देखील सोळावा हप्ता वाटप सुरू राहील. पहिल्या दिवशी काही जिल्हे, दुसऱ्या दिवशी काही जिल्हे आणि तिसऱ्या दिवशी काही जिल्हे अशा पद्धतीने हप्ता हा वाटप होणार आहे. राज्यातील साधारणतः दोन कोटी पस्तीस लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. अशा पद्धतीने सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्यानंतर ऑक्टोबर महिन्यात देखील हप्ता जमा होणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची काहीच गरज नाही. सर्वच लाडक्या बहिणींची दिवाळी या ठिकाणी गोड होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी आता पाहू शकता बोनस संदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. या ठिकाणी पाहू शकता चार हजार पाचशे रुपये बोनस मिळणार अशी बातमी आहे. तर बघा आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून अद्याप देखील बोनस देण्यासंदर्भातील घोषणा झाली नसली तरी आता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती चार हजार ते साडेचार हजार रुपयांचं बोनस जमा होण्याची दाट शक्यता आहे. आता या ठिकाणी जर पाहायला गेलं तर विरोधी पक्षनेते देखील या ठिकाणी आता सरकारवरती टीका करत असून सरकारला आता विरोधी पक्षनेत्यांनी धारेवर धरलं असल्याचं पाहायला मिळत आहे. कारण की आता सुरुवातीला सरकारने लाडक्या बहिणींना आश्वासन दिले होते की आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता देऊ, मात्र प्रत्यक्षामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एकवीसशे रुपयांचा हप्ता हा जमा झालेला नाही. त्यामुळे आता या ठिकाणी सरकारवरती देखील टीका केली जात असल्याचे पाहायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर आता विरोधकांनी अशी मागणी केली आहे की दिवाळी सणानिमित्त लाडक्या बहिणींना बोनस देण्यामध्ये यावे आणि त्याच अनुषंगाने आता सरकार लवकरच लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचा निर्णय घेण्याची शक्यता आहे आणि साधारणतः चार ते साडेपाच हजार रुपयांचा बोनस आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीची बोनस संदर्भातील ही महत्त्वाची बातमी होती. आणि सर्व गोष्टींचा जर एकंदरीत जर विचार केला तर सध्या म्हणजेच की लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा होत आहे. सप्टेंबर महिन्याचा हप्ता पूर्णपणे जमा झाल्यानंतर लगेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता देण्यामध्ये येईल आणि त्याचबरोबर आता दिवाळी सणानिमित्त बोनस देखील आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती साधारणतः चार हजार ते साडेचार हजार रुपये जमा होण्याची दाट शक्यता आहे. अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.